राज्य पुरस्कृत सोयाबीन उत्पादक वाढ व मूल्य साखळी विकास योजना अंतर्गत तालुक्यातील साऊर या गावी नुकतेच श्री ॲग्रो फार्म लॅब व नैसर्गिक अर्क गांडूळ खत प्रकल्पाचे भूमिपूजन विभागीय कृषी सहसंचालक अमरावती विभाग किसन मुळे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या भूमिपूजन कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून व मार्गदर्शक म्हणून डॉक्टर राहुल सातपुते, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अमरावती, अर्चना निस्ताने, प्रकल्प संचालक आत्मा अमरावती, पंकज चेडे, उपविभागीय कृषी अधिकारी अमरावती, संतोष चव्हाण, जैविक शास्त्रज्ञ फार्म लॅब संचालक एरंडा, अनिल खरचान, माजी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अमरावती, प्रमोद खरचान, तालुका कृषी अधिकारी भातकुली आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच यावेळी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एएस न्यूज महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.